एक लाख किसानों का उन्होंने मुंबई पर मोर्चा निकाला. उस समय खेती के खिलाफ उन्होंने आवाज उठाई, किसानों की दुर्दशा के बारे में आवाज उठाई और उनका पूरा पर्व दलितों की मुक्ति के लिए काम करता रहा.
शेतकऱ्यांचं दुःख हे युगानुयुगापासून चालू आहे. अनेक संघटना वेगवेगळ्या झाल्या. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या पुण्याईचा वारसा विठ्ठलराजे पवार यांनी अत्यंत निष्ठेनं जपलेला आहे, चालवलेला आहे आणि म्हणून या शेतकरी संघटनेच्या आज कार्यक्रमाला मी आलेलो आहे. शेतकऱ्यांचं पुण्य वाटून घेण्यासाठी राजकर्ते तयार नाहीत, समाज तयार नाही, त्याचा वालीच कोणी उरले नाही. खरं तर जगाचा पोशिंदा असणारा हा बळीराजा राजा म्हणून घेतो, पण त्याच्यासारखी त्याचा बळी सगळेजण घ्यायला टपलेले आहेत. व्यापारी, दलाल, सरकार आणि भांडवलशाही या सगळ्यांच्या भेटामध्ये, रगड्यामध्ये शेतकरी दर कर्जात जन्मतो आणि कर्जात मरतो. जे
निकाल लावा निकाल आला सर, त्यावर त्यावर आपली प्रतिक्रिया काय? आणि दुसरं म्हणजे बावीस जानेवारी हा या राम मंदिराकडे कसं पाहतात?
राम मंदिराचं उद्घाटन होतं.
नाही, राम मंदिर हा श्रद्धेचा विषय आहे, तो अंधश्रद्धेचाही करू नये, अतिश्रद्धेचाही कोणी करू नये. जर रामाचं भांडवल जर राजकारणाच्या दृष्टीनं होत असेल तर ते निश्चितच गैर आहे. राम कुणाला प्रिय नाही? राम मुसलमानांना प्रिय आहे, राम ख्रिश्चनांना प्रिय प्रिय आहे, राम भारतीयांना, सर्व भारतात जो राहणारा माणूस आहे तो रामप्रियच आहे, तो रामभक्तच आहे. त्याला पुन्हा वेगळी भक्ती शिकवण्याची गरज नाही. आणि प्रत्येक हिंदू तर रामाचा भक्तच आहे. तर रामाच्या भक्तीचं दुकानदारी ही मला मान्य नाही. ही एक गोष्ट. कालचा जो निकाल आलेला आहे तो निकाल योग्य वाटत नाही. तांत्रिकदृष्ट्या ते जरीही त्यांचं बरोबर आणि जरी उद्धव ठाकरेंनी पुन्हा संबंधित जनतेच्या न्यायालयात आपल्याला न्याय मागण्याचा प्रयत्न केला, तो भाग आता सुप्रीम कोर्टाच्या टप्प्यात आहे आणि म्हणून खरं काय खोटं काय या दृष्टीनं आपल्याला पाहावं लागेल. त्याची डि डिटेलमध्ये मी काही गेलेलो नाही, <clears throat> पण सुप्रीम कोर्टावर माझा विश्वास आहे. आता फक्त न्याय सुप्रीम कोर्टातच शिल्लक राहिलेला आहे. कुठल्याही पातळीवरती, पत्रकारांच्या पातळीवरती, समाजाच्या विचारवंतांच्या पातळीवरती, संघटनांच्या पातळीवरती, जनतेच्या सर्व समाज घटकांच्या पातळीवरती न्याय शिल्लक राहिलेला नाही. एकमेव आशा केंद्र आता फक्त सुप्रीम कोर्ट आहे आणि चंद्र आपले चंद्रचूड साहेब हे न्याय देतील असं मला पूर्णपणे वाटतं.